हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. परत एकदा एकदा आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज रेसिपी वगैरे काही दाखवत नाही, तर मी आज तुम्हाला ना सोप कसा बनवायचा ते दाखवते. होममेड सोप म्हणजे तर कोणता बनवणार आहे, हर्बल नीम सोप असा बनवणार आहे. त्याचे फायदेसुद्धा तुम्हाला सांगते. त्याचं नुकसान काहीच नाही, फक्त फायदेच फायदे आहेत. तर हर्बल नीम सोप आपल्याला कमीत कमी साहित्यामध्ये बनवायचं आहे. त्यासाठी लागणारं सा लाग काय काय लागणार साहित्य ते सुद्धा तुम्हाला मी पुढं दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि फक्त आपण जर आपल्याला सोप बेस असतो तो मागवायचा आहे आणि ज्याचा आपल्याला सोप बनवायचा आहे ती गोष्ट मागवायची आहे. आता मी हर्बल नीम सोप बनवला, म्हणजे लिंबाच्या पालाचा सोप बनवला, तर मला लिंबाचे पालं आणि तुळशीचे पानं हे खूप महत्त्वाचे होते, तर मी ते मागवले होते. जर तुम्ही तुम्हाला जो सोप बनवायचा तर त्याच्यामध्ये जे प्रोडक्ट टाकायचे आहे तसं तुम्ही मागवायचं आहे. पहिले प्रथमतः आपल्याला लागतो सोप बेससाठी, पुढं दाखवलं आहे तुम्हाला, सॉरी, सोप बनवण्यासाठी सोप बेस लागतो. तुम्ही ऑनलाईन मागवू शकता, ऑफलाईन तुमच्याकडे भेटत असेल तर चांगली गोष्ट आहे. तर ऑनलाईन मी मिशोवरून मागवलेला आहे. अर्धा किलोपासून स्टार्ट असतो, अर्धा किलो एक किलोपासून स्टार्ट असतो. तुम्ही सुरुवातीला थोडाच मागू, म्हणजे अर्धा किलो मागवा. आता तुमच्या इथं ऑनलाईन म्हणजे अर्धा किलो भेटतो की नाही माहीत नाही, तर मी अर्धा किलो मागवला होता म्हणून मी सांगते. तर अर्धा किलो भेटतो, एक किलोही भेटतो. तर अर्धा किलो मागवा, तुम्ही ट्राय करा पहिला, कारण सुरुवातीला ना सोप बनवणंसुद्धा एवढं सोपं नाही आपल्याला वाटतं तसं. खूप वेळेस माझासुद्धा सोप म्हणजे ना खूप म्हणजे खूप खराब झाले होते. खराब म्हणजे तर मी ॲडजस्ट केले नंतर. त्यासाठी खूप म्हणजे खूप डोकं हे करावं लागतं, लढवावं लागतं. तर असो, तर मी तुम्हाला सांगते इथं सोप बेस आहे ना, सोप बेस लागतो, गिस ग्लिसरीन सोप बेस येतो, मिल्क गोट सोप बेस सोप बेस येतो, ॲलोवेरा सोप बेस येतो. तुम्हाला ज्या प्रकारचा सोप बेस लागत असेल तो तुम्ही घेऊ शकता. पण ग्लिसरीन सोप बेस हा तुम्ही कोणत्याही सोप सोप बनवण्यासाठी तुम्ही हा वापरू शकता. म्हणून मी सांगेन की तुम्ही गिसली ग्लिसरीन ग्लिसरीन सोप बेसच वापरा, तो बेस्ट आहे. आणि ज्याचा साबण बनवा सोप बनवायचा आहे ते प्रोडक्ट मागवायचे आहे. मग जसं सांगितलं तुम्हाला तुळशीचे पानं आणि लिंबाचा पाला वगैरे, तर त्याचा बनवला आहे. त्याचे फायदे सांगते तुम्हाला. आणि मोड पाहिजे आपल्याला, सोप बेसचा मोड पाहिजे, सोप ज्यात बनवायचा तो, तर ते नसेल तर प्लॅस्टिकचे कप असतील त्याच्यात बनवू शकता, किंवा काचाचे किंवा स्टीलचे, त्याला थोडंसं वॅसलीन किंवा तेल किंवा ॲलोवेरा लावून तुम्ही बनवू शकता. सुरुवातीला सुरुवातीचं सांगते तुम्हाला, स्टीलच्या वाटीतही बनवू शकता. आणि त्याच्यासाठी लागणार आहे तुम्हाला, सॉरी, तर त्याचे फायदे सांगते तुम्हाला आता. नीम, तर मी इथं नेम नीम फेस बो फेस बनवला, सॉरी, नीम फेस सोप बनवला आहे. तर त्याचे फायदे सांगते. नीम फेस सोपने काय होतं, आपल्याला जर खाजं वगैरे येत असेल, इन्फेक्शन झालं असेल बघा, प्रत्येकालाच म्हणजे काय बोलतात ते इन्फेक्शन प्रत्येकाला होऊ शकतं. आपण बाहेर जाऊन येतो किंवा कोणते कपडे घालतो, नवीन कपडे म्हणावं किंवा गरमीचा गरमीत जास्त आपल्याला इन्फेक्शन होतं, गरमीत जास्त घामामुळे इन्फेक्शन होतं किंवा बारीक बारीक अशा फोड्या येतात, कण्या येतात बारीक बारीक किंवा घामोळ्या बोलतात त्याला, किंवा मोठ्या येतात किंवा बोलतो ना आपण खाजं वगैरे येते, फोडे वगैरे पण येत नाही, खाजं वगैरे होते, इन्फेक्शन, याला इन्फेक्शन म्हणतात किंवा फंगल इन्फेक्शन इन्फेक्शन असं काही, किंवा काळे डाग किंवा म्हणजे पिंपल्स, तर पिंपल्ससाठीही खूप गुणकारी असा हा नीम सोप बेस बनव मी आज बनवत आहे. आणि तुम्हाला दाखवलेलं आहे काय काय लागतं काय काय नाही लागतं, तर तुम्हाला सांगितलं कशा कशावरती, म्हणजे पिंपल जर आपल्याला आले असेल, फेसवर किंवा येत असेल त्याच्यावरती हा साबण चांगला आहे. डार्क स्पॉट असतील किंवा पिगमेंटेशन असेल किंवा फंगल्स इन्फेक्शन असेल किंवा नॉर्मल इन्फेक्शन असेल किंवा आपल्याला खाजं वगैरे येत आहे, घामोळ्या झालेला आहे, सगळ्या ह्याच्यावरती ना हा साबण आहे ना तो बेस्ट आहे. तुम्ही किंवा हा ग्लोईंगचंही काम करतो, असं नाही की फक्त त्याच्यावरच तर नाही, ग्लोईंगचंही काम करतो भरपूर प्रमाणामध्ये. तर हा बेस्ट साबण आहे. तुम्ही हा घरी होममेड असा हा साबण बनवू शकता कमीत कमी साहित्यामध्ये आणि खूप स्वस्तामध्ये तुम्ही हा साबण बनवू शकता. अगदी शं दीडशे रुपयामध्ये, दीडशे ते दोनशे रुपयामध्ये, कोणी सांगतं दहा रुपयामध्ये वीस रुपयामध्ये पण नाही, ते सोप बेस आहे तो महाग भेटतो. अर्धा किलो जर मागवलं तर दीडशे रुपयाच्या आसपास तुम्हाला येईल, शंभर ते दीडशे जसं तुमच्या इथं असेल म्हणजे प्राईस तशाप्रमाणे, तर दीडशे रुपये आणि काही वरचं सामान म्हणजे दोनशे रुपये पकडा तुम्ही, एक मागं पुढं दोनशे रुपयामध्ये तुम्ही चांगले मस्त असे ना तीन ते चार साबणं बनवू शकता. चला तर मी तुम्हाला पुढं आहे ना काय काय घेतलं काय काय लागणार आहे ते पुढं दा सांगते. चला जास्त वेळ नाही करता. हे बघू शकता सोप बेससाठी आपल्याला काय काय लागतं. वजन मशीन, सोप बेस आणि वजन मशीन कशाला, तर सोप बेस आपल्याला मोजून घे घेण्यासाठी किंवा अंदाजाने करू शकता, पण अंदाजाने घेतलं होती खूप गडबड होते. तर इथे बघू शकता लिंबाचा पाला, मी इथं हर्बल नीम सोप बनवत आहे. भरपूर असा लिंबाचा पाला, तुळशीचे पानं स्वच्छ साफ करून धुवून पाणी निथळून घेतलेले आहे. इथं डबल बॉयलरसाठी पाणी ठेवलेलं आहे. हळद, मध, ग्लिसरीन, विटॅमिन ई कॅप्सूल आणि तुम्ही ग्लिसरीन नसेल तर तुम्ही इथं ऑइल टा पॅराशूट ऑइल किंवा बदाम ऑइल टाकू शकता. इथं मी ही पेस्ट करून घेते. पहिलं लक्षातच राहिलं नाही, तर पहिला गॅस चालू केला होता, परत मी बंद केला. तर ही पेस्ट आहे ती पेस्ट करून घ्यायची. ह्याच्यामध्ये अशीच तर पेस्ट होणार नाही, ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालावंच लागणार आहे. तर पाणी घातलं पण ते पाणी थोडंसं जास्त झालं, असं झालं. पाणी थोडं जास्त झालं म्हणजे अगदी अर्धा कप पाणी घेतलेलं ते सुद्धा जास्त झालं. त्याच्यामुळं साबण नरम झाले, सेट मो मोडमध्ये टाकले पण ते नरम झाले. इथे बघा मी तुळशीचे पानं, लिंबाचा पाला, हळद आणि ॲलोवेरा जेल घातलेले आहे. मध नंतर घालून किंवा तुम्ही आत्तासुद्धा मध घालू शकता, असं काही नाही. आणि ग्लिसरीनच्या ऐवजी तुम्ही ऑइल टाकू शकता, खोबरे तेल किंवा बदाम ऑइल असं. आणि विटॅमिन कॅप्सूल टाकले मी. तर इथं माझे पाच सोप झाले होते पहिले एवढ्या सोपमध्ये. आणि नंतर मग ते तुम्हाला सांगितलं मी, थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळं ना म्हणजे सोप आहे ना नरम झाले होते. दोन तास झाले तरी नरमच झाले होते. इथे बघू शकताय किती अगदी एकदम थोडं पाणी जास्त झालं होतं, वाटत पण नाही. पण खूप मिस्टेक होती. खूप इथं काळजीपूर्वक काम करायचं आहे आपल्याला, लवकर काही गोष्टी जमत नाही. मलासुद्धा तसंच होतं. अजूनपर्यंत तीन चार वेळेस माझं बनवून झाले, चौथ्यांदा मी बनव बनवले आहेत हे सोप. चौथ्यांदा पाचव्यांदा मला असं वाटतं बनवलेत. चार पाच वेळेस बनवून झाले तरी पण माझ्याकडनं सुद्धा चूक होती. ते बघू शकताय, वाटण्यापुरतंच पाणी घातलं तरी पण त्या सोप बेसमध्ये पाणी जास्त झाल्यामुळे सोप बेस सोप आहेत ते नरम झाले. मग नरम झाले, आपल्याकडनं मिस्टेक झाले होते सुरुवातीला, आपल्याला कोण सांगणार, आपले नुकसान होणार, तर अजिबात नाही नुकसान करून घ्यायचं. तर लगेच दुकानातून हे आणायचं तुम्ही सोप बेस. तुमच्या आता तुमच्याकडे तुम्ही कमीच घेणार ना सोप बेस आणून तेवढं वापरता, त्याच्यामुळे तुम्ही दुकानातून आणता. दुकानातून कोणता आणायचा, ग्लिसरीन सोप बेस आणायचा आणि तो टाकायचा. एक किंवा दोन, पंचवीस रुपयाचा एक येतो. जसं तुमचा साबण सेट होईल तसं तुम्ही एक किंवा दोन आणून ठेवायचे आणि ते परत पहिल्यावानी प्रोसेस मेल्ट करून सगळं एकत्र करून हे करायचं, मग परत मोल्डमध्ये टाकायचं. असं चुकी झाल्यावर करायचं. मी पण तेच केलं, माझ्याकडनं बोलले तुम्हाला थोडं पाणी जास्त पडलं, पण मी स ग्लिसरीन सोप नाही आणला, कारण माझ्याकडं सोप बेस होता. घर सोप बनवायसाठी जो ठेवला होता त्यातलाच मी यूज केला, कारण घर सोप मी उशिरा बनवला, त्याच्यामुळं मला तो कामं आला ह्याच्यामध्ये. मग घर सोप माझे कमी झाले असं, पण इथं माझ्याकडं असल्यामुळं मी तो सोप हे केला. जे सोप झाले होते ते परत कट केले आणि डबल बॉयलर केले, त्याच्यामध्ये सोप बेस जो होता तो सुद्धा ॲड केला. मग माझे सोप तर मी किती ॲड केला, दीडशे ग्रॅम ॲड केला, वजन करून केला. इथं आपल्याला वजनाची खूप गरज आहे, सोप बेस म्हणजे आपल्याला माप कळतं. तर इथे बघू शकता. आणि मग मी हे पाच सोप झाले होते. नंतर मी परत ॲड केले दीडशे ग्रॅम, शंभर ते दीडशे ग्रॅम मी सोप बेस ॲड केला होता परत. आणि मग तो मी तो व्हिडिओ नाही काढला, घाईघाईमध्ये केलं, कारण की आपल्याला मग काय सुचत नाही असं आपलं काय मिस्टेक झाले होते असं वाट एवढंच वाटतं की नाही नुकसान नको व्हायला. पण मी तुम्हाला जी चूक झाली होती ती चूक सांगते, कारण तुम्हाला कळायला पाहिजे. क कारण की पहिल्यांदा मी सुद्धा घर सोप जो बनवला होता, सॉरी घर सोप नाही, मी सुरुवातीला हा हाच साबण बनवला होता हर्बल नीम सोप. तर माझ्याकडनं पण अशीच चूक झाली आणि माझ्याकडे सोप बेसही नव्हता, तेव्हा मी कमीच घेतला होता, अर्धा किलोच. तर सगळे साबण माझे नरम झाले होते. एक वेळेस केला, दोन वेळेस केला, तीन वेळेस केला, चार वेळेस केले तरी साबण नरम झाले होते. मला काही समजत नव्हतं काय करावं काय नाही. पण मी जितक्या वेळेस केला तितक्या वेळेस मी ग्लिसरीन सोप बेस आणून त्यात ॲड केला, पण तरी पण मला समजलंच नाही. मग नंतर जेव्हा लास्टला लास्टला समजलं की याच्यामध्ये आपल्याकडनं पाणी जास्त पडले म्हणून हा सोप बेस सेट होत नाही. सेट होतो पण तो नरम म्हणजे नरम होत नरमच राहतो आहे. म्हणजे हात हात असा बोट लावला का त्याच्यामध्ये बोट जातो असं. ज्यावेळेस परफेक्ट सोप बेस मी टाकला त्याच्यामध्ये त्यावेळेस तो सोप बेस सेट झाला. तर तुम्ही तर माझ्याकडे पण त्यावेळेस सोप बेस संपला होता. मीही पूर्णपणे जेवढा होता तेवढा अर्धा किलो मागवलेला तेवढा पूर्णपणे केला होता. म्हणून तुमच्याकडनं चूक होईल, ती चूक न होण्यासाठी मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये सांगत आहे. आणि तुम्ही बघितलं मी सर्व पेस्ट वाटून घेतली आणि तर मैत्रिणींनो, आपला हा हर्बल नीम सोप हा बनवून झालेला आहे. मी तुम्हाला दाखवलं सर्व प्रोसेस, काय काय लागलं, काय कसं कसं लागलं, किती वेळ लागला. आता बनवायला टाकलेला आहे सोप मोडमध्ये, बघूया किती वेळ लागतो. तर तुम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, अर्धवट व्हिडिओ बघून काही काम येणार नाही, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि असे छान छान ब्लॉग व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि सोप बघूया आता किती वेळ लागतो ते तुम्हाला सांगणार आहे. किती सोप झाले ते तर तुम्ही बघितलेच आहे, आणि किती किती घेतलेला सोप बेस, काय काय घेतलं कसं ते सर्व तुम्ही बघितलेलं आहे डिटेलमध्ये. तर आता मी तुम्हाला सोप बनवण्यापासून सोपची पूर्ण माहिती दिलेली आहे, काय काय लागतं, कसं कसं आणि किती खर्च येतो. तर बनवण्यापासून आणण्यापासून ते बनवण्यापर्यंत ते तुम्हाला मी विकण्यापर्यंत आणि पॅकिंगपर्यंत सगळं असं दाखवणार आहे. जे जसं मी प्रोसेस करते तसं पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आपला सोप बेस होतोय. तर आणि ह्याच्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ येईल घर सोपचा. तर घर सोप पण मला आता बनवायचा होता, पण माझा कस्टमरची ऑर्डर आहे. तर मला सगळं सामान भेटलं, म्हणजे सगळं प्रोडक्ट घरातच होते. फक्त जे आपल्या बेसिक लागतात ते म्हणजे एक दोन मी आणलं, माझे मागवायचं होतं ते. तर त्यात तांदळाचं पीठ टाकते मी. ते तांदळाचं पीठ मी जेव्हा दोन महिन्यापूर्वी घर सोप बनवलं होतं तेव्हा आणलेलं होतं, पण मी ते यूज नाही करणार. मला प्रोडक्ट दहा वीस रुपये किंवा पन्नास शंभर रुपये जास्त गेले तरी चालेल, पण ते प्रोडक्ट चांगले आणि फ्रेश असले पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला पुढं दाखवूनच मी आत्ता आणलेलं पीठ आणि अगोदरचं पीठ. तुम्ही म्हणताल की नाही ताई असंच काही पण बोलता व्हिडिओसाठी, नाही तुम्हाला पुढं दाखवून मी ते पीठ काढलं आहे. पण म्हणलं एवढं जुनं पीठ वीस रुपयाचं पीठ येतं, त्याच्यामध्ये एवढं तर आपण टाकत नाही, अगदी थोडंसं एखादा दोन चम्मच टाकतो, मग कशाला एवढं हे करायचं ना. तर मी ते पीठ ना टाकून देणार आहे, कारण ते जेवणातही आपल्याला यूज करता येणार नाही, कारण की त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे म्हणजे चमचा वगैरे हात वगैरे घात घालतो त्याच्यामुळे सोप बेसचे, त्याच्यामुळे ते वेगळंच ठेवणार आहे. नवीन आणलेलं आहे, पण मला केसर नाही भेटलं. घर सोपमध्ये मेन मेन प्रोडक्ट केसर केसरच काम करतं. आपल्या पि आपले जे पिगमेंटेशन असतात, डार्क स्पॉट असतात, जे ब्लॅक सर्कल असतात, त्यासाठी आहे ना केसरच जास्त उपयुक्त आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी केसरसाठी थांबलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला घर सोपचा तो वेगळा येणार आहे, हा फक्त हर्बल नीम सोपचा आहे. पूर्णपणे माहिती दिलेली आहे, पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला तर आता आपण सोप बनवून व्हायची वाट बघूया, किती वेळ लागतो बघूया, सर्व तुम्हाला सांगते डिटेलमध्ये.
तर सोप बनवता वेळेस सोप बेस परफेक्ट झाला, पाणी कमी झालं तर बरोबर अगदी तुम्हाला उपयुक्त येणारी टिप्स आहे ही. पंधरा मिनटाच्या अगोदर आपला सोप बेस सोप तयार होतो, म्हणजे सेट होतो. आणि जर प एक तास म्हणजे अर्धा तास एक तास झाला आणि तरी पण सोप सेट झाला नाही, मग समजायचं की आपल्या सोपमध्ये काहीतरी मिस्टेक झालेली आहे. लगेच जी चूक झाली ती दुरुस्त करायची. तर दुरुस्त कशी करायची हे तर तुम्ही तुम्हाला समजलं असेल ना, घर सोपचं आहे हे सगळं, याचा व्हिडिओ वेगळा येईल. चूक दुरुस्त करायची, दुरुस्त कशी करायची तर लगेच आपण त्याच्यामध्ये सोप बेस असतो तो वाढवायचा किंवा पाणी होईल तेवढं कमी कमी टाकायचं. मी घर सोप करता वेळेस माझ्याकडनं पण काय चूक झाली होती ते घर सोपच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगन मी. आता मी हर्बल नीम सोप बनवता वेळेस सुरुवातीला काय चूक झाली ते हर्बल नीम सोपच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं आहे. हे बघू शकताय, साबण आहे ना, मला वाटलं दुसऱ्यांदा केल्यावर पण असेच नरम झाले का, म्हणून मी लगेच मोडमधून काढून घेतले, असे सुकायला ठेवले तर नाही, ते थोडे नरम होते पण सेट झाले, पण मग थोडेसे लवकर काढल्यामुळे ते थोडे वाकडे त्याचा सेट झाला आहे त्याच्यामुळं. आणि काढल्यावरती लगेच आपल्याला कागदावरती ठेवायचं आहे उलटे करून, नाही तर पाणी सुटतं. आणि सुकल्यावरती लगेच पॅकिंग करायची आहे, कागद तो पेपर लावायचा आहे प्लॅस्टिकचा कागद, आणि लगेच पॅकिंग करायची, नाही तर मग पाणी सुटतं, सोप खराब होतात. खराब म्हणजे पाणी सुटल्यावरती मग पॅकिंग करायला होत नाहीत. अशा प्रकारे बघा सोप माझे सहा झालेले आहे. तर एक सोप मी पन्नास रुपयाला देणार आहे हर्बल नीम सोप. तुम तुम्हाला शंभर ग्रॅमच्या वर आहे, मी पुढं वजन करून दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हर्बल नीम सोप घरच्या घरी बनवून त्याचा छोटासा बिझनेसही करू शकता आणि तुम्ही स्वतःसाठी यूज करू शकता. हा हर्बल नीम सोप तुम्हाला जर छोटं मोठं इन्फेक्शन असेल किंवा फंगल्स इन्फेक्शन असेल किंवा काही छोटे मोठे म्हणजे हे असेल प्रॉब्लेम, तर ते ते तुम्ही म्हणजे हा यूज केल्यामुळे तुमचे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. लगेच तर कोणत्या गोष्टीने सॉल्व्ह होत नाही बघा, आपल्याला महिनाभर तरी महिनाभर किंवा कंटिन्यू ती गोष्ट वापरावं लागते, कोणती असू द्या ती गोष्ट वापरावं लागते, आपल्या वापरात आणावं लागते, तेव्हाच आपल्याला त्याचा फरक दिसून येतो. आणि एकदम म्हणजे नॅचरल आहे. आणि तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये काही जास्त घातलेलं नाही आहे, जे तुम्ही जे मी टाकले ते तुम्ही बघितलं. अशा प्रकारे मी सोप बनवला. तर चला तर तुम्हाला आजचा हा हर्बल नीम सोपचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या हर्बल नीम सोप बनवण्यासाठी सहा सोप बनवले, त्यासाठी मला अगदी दोनशे रुपये खर्च आला. दोनशे रुपयामध्ये बघा.
तर साबण बनवला हर्बल नीम सोप, तुम्ही बघितला हर्बल नीम सोप बनवला. तर सुरुवातीला बनवला, याच्यामध्ये तुम्हाला अगोदर सांगितलं मिस्टेक होती, माझ्याकडनं पण मिस्टेक होती अजूनपर्यंत, तर आत्ता पण मिस्टेक झाली. मिस्टेक म्हणजे काय, ह्याच्यामध्ये ना थोडंही जास्त पाणी झालं, पाणी तर आपण टाकत नाही, पण जी मी पेस्ट केली होती तर ती पेस्ट तर अशी होणार नव्हती, कारण की पानं होते कडुलिंबाचे आणि तुळशीचे, पण ती पेस्ट अशी होणार नव्हती. तर त्याच्यात थोडंसं मी पाणी घातलेलं, तुम्ही बघितलं किती घट्टसर होतं ते पाणी, म्हणजे पेस्ट काढली तर किती घट्टच होती, तरी फक्त वाटता येणार एवढंच पाणी टाकलेलं, तरी पण ते पाणीसुद्धा जास्त झालं. म्हणून ही काळजी घ्यायची, त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे झालं नाही पाहिजे. पण होतं कधी कधी तर आपण सोप बेस हा जास्त टाकायचा त्या हिशोबाने. तर माझ्याकडनं पण असंच झालं. तर मी सुरुवातीला जे तुम्हाला दाखवलं साबण बनवले, मोडमध्ये टाकले, तर ते पाच होते, तुम्ही बघितले पाच साबण झाले होते. पण त्याच्यानंतर मग ते अगदी टाकल्या टाकल्या मोडमध्ये टाकल्या टाकल्या पाच मिनिटामध्ये सेट होतात. थोडेसे म्हणजे व्यवस्थित सेट व्हायला अर्धा तास तरी लागतो, अर्धा तास ते एक तास. पण मोडमध्ये टाकल्या टाकल्या आपले परफेक्ट प्रमाण झालं तर मोडमध्ये टाकल्या टाकल्या पाच मिनिटात, पाच ते सात मिनिटामध्ये सेट होतात. जास्तीत जास्त दहा दहा मिनिटं लागतात. तर मी टाकल्या टाकले पण बघितलं पाच मिनिटं होऊन गेले, दहा मिनिटं झाले, पण लवकर सेट नाही झालं. तेव्हाच मला डाऊट आला की माझ्याकडनं पाणी थोडंफार जास्त पडलं आहे. तरी म्हणले बघूया वाट, तर मी अर्धा तास वाट बघितला पण ते नरमच राहिला. तर मी लगेच मग मला समजलं की नाही आता हा होणार नाही, असंच राहणार. पटकन मी सगळे सोप घेतले, पाच सोप झाले ते घेतले, परत कट केले आणि परत बॉईल केले. त्याच्यामध्ये मी अंदाजानेच टाकला, मला असं वाटतं ना शंभर शंभर ते दीडशे ग्राम, दोनशे ग्राम पकडा, तर मी दोनशे ग्राम एवढा त्याच्यामध्ये सोप बेस टाकला. दीड शंभर दीडशे ते दोनशे ग्राम त्याच्यामध्ये अंदाजाने टाकला. मोजला पण आता माझ्या एवढं लक्षात नाही, कारण मी व्हिडिओ पण नाही काढला घाईघाईमध्ये. तर मी तेवढा सोप बेस टाकला, कमी नका टाकू, जास्तच टाका. तेवढा सोप बेस टाकला म्हणजे सहा पाच झाले होते, आता सहा झाले. तर मी दोनशे ग्राम टाकला, बरोबर दोनशे ग्राम टाकला. सांगते पुढं कसं ते. तर दोनशे ग्राम कसं, तर मी सोप बेस त्याच्यामध्ये टाकला आणि वितळवलं, परत मिक्स केलं आणि मग मोडमध्ये टाकलं. तुम्ही म्हणता ताई जेव्हा जेव्हा व्हिडिओमध्ये बोलते तेव्हा तेव्हा पाठवून मांजरीचा आवाज येतो. तुम्हाला पहिलंच सांगितलं की आमच्या इथं भरपूर मांजरे आहे, चोवीस तास त्या म्हणजे बाजूलाच मांजरे आहेत, त्या तिथंच बाजूलाच आहे. तर चोवीस तास त्या ओरडत असतात, दारात बसलेल्या असतात, असो. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्टर्ब होत असेल त्यासाठी सॉरी. तर तुम्हाला सांगितलं, मग मी ते मोडमध्ये टाकले आणि सहा सोप बेस झाले, पाचचे सहा झाले, कारण की सोप बेस वाढवला आणि मी पूर्णपणे म्हणजे फुल भरून टाकले. त्याच्यामुळं जे शंभर ग्राम अजून एक्स्ट्राचं टाकलं होतं ते पूर्णपणे भरून, म्हणजे मोड आहे, सोप मोड आहे, ते पूर्णपणे भरलं, म्हणजे पूर्ण मोठा असा साबण झाला. तुम्हाला वजन करून दाखवलं, शंभर ग्रामच्या वरतीच आहे.
फक्त दोन तीन साबणामध्ये थोडंसं मागं पुढं होतंच बघा आपल्याला वरता वेळेस, एवढं काय समजत नाही, पण तरी पण मी काटोकाट भरलेले आहेत जे मोड होते ते पूर्णपणे मी ते केलेलं आहे. पहिलं पहिलं किती घेतलेलं तुम्ही बघितलं वजनी प्रमाण, नंतर मी दोनशे ग्राम घेतलं. असे एवढे पु आता मला बघायला लागेल, ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिटिंग करेन तेव्हा तुम्हाला पूर्ण सांगेन, बघून सांगेन पहिला किती सोप बेस घेतलेला. मला असं वाटतं पहिला मी ना, तरी पण मी सांगेन तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करेन पूर्ण त्यावेळेस, की पहिला मला असं वाटतं ना मी पाचशे ग्राम सोप बेस घेतलेला. हो, स पाचशे ग्राम सोप बेस घेतलेला. तर मला असं वाटलं पाचशे ग्राममध्ये अंदाजे सांगते, माझ्या पण एवढं लक्षात नाही कारण मी दोन ठिकाणी काढले होते ना, तर पाचशे ग्रामच घेतला होता. वरती काय तो थोडासा मागं पुढे असेल, पण पाचशे ग्राम सोप बेस घेतलेला, त्याच्यामध्ये माझे पाच सोप बेस झाले. तर तेव्हाच मला डाऊट आला की पाचशे ग्रामचे पाच कसे झाले, थोडंफार म्हणजे मागं पुढं झाले, पण तरी पण मी ट्राय केलं. पण नंतर मग मी शं शंभर दोनशे ग्राम परत घेतला, म्हणजे सातशे ग्राम मागं आपले सहा सोप बेस तयार होतात. एवढा आहे सहा किंवा सात, म्हणजे आता जसं आपलं मोड असेल ना वजनी तसं आहे. तर माझं हे मोठं आहे, शंभर ग्रॅमच्या वरती आहे, त्यामुळे ते तसे तेवढे तयार झाले. असं साबणं खूप छान झालेले आहे. आणि मग नंतर मग केले तर साबणं अगदी पंधरा मिनटामध्ये सेट झाले. लगेच मी पलटी करून ठेवले आणि ते मी पॅकिंगसुद्धा केली. बघा आता अर्ध्या तासामध्ये पॅकिंग केली. एक साबण मी देत आहे पन्नास रुपयाला, हर्बल नीम सोप एक साबण पन्नास रुपयाला देत आहे. असं चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि मग आता घर सोपचं तुम्हाला याच्यात थोडंसं मी दाखवलं, तर घर सोपचा हे व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर येईल. तर घर सोपचा हे व्हिडिओ आता एडिटिंग करणार आहे, सॉरी बनवणार आहे, कारण आता मला घर सोप बनवायचं आहे, कारण मला घर सोपची सुद्धा ऑर्डर आलेली आहे. दोन्ही ऑर्डर संघच आल्यात, त्याच्यामुळं ही पण घाई ती पण घाई आणि स्वयंपाकाची घाई. असो चला मग भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.